महालक्ष्मी देवीला अनेक नावे, अनेक रूपे आहेत. महालक्ष्मी देवीला श्री असेही नाव आहे. भगवान विष्णूची ती उत्साही शक्ती आहे. अद्वितीय सौंदर्य, मोहकपणा व निर्मळ चारित्र्य या गुणांची ती मूर्ती आहे. उत्कर्ष, सौंदर्य व वैभव यांची ही देवता मानली जाते. एकदा एका भक्ताने श्री महालक्ष्मी देवीला विचारले, माते, तुझे वास्तव्य स्थान कोणते? त्यावर श्री महालक्ष्मी देवीने उत्तर दिले, इंद्रिय दमन करणारे, देवपूजेत नित्य रममाण होणारे व नित्य उद्योगात दंग असणारे असे जे पुरुष आहेत त्यांच्याच घरी माझे वास्तव्य आहे. तसेच ज्या स्त्रिया कधीही क्रोध करीत नाही, सरळ वृत्तीने वागतात, देव ब्राह्मण पती यांच्या पूजनात दंग असतात, पतीला कधीही दुरुत्तरे करीत नाहीत, अशा स्त्रियांच्या घरी माझा वास्तव्य आहे. लक्ष्मी नेहमी चंचल असते असे का बरं म्हणतात? त्यावर श्री महालक्ष्मी देवी म्हणाली, ज्या घरी न्याय, औदार्य हे सद्गुण वास्तव्य करीत नाहीत, शुचिर्भूत होऊन माझे स्तवन पूजन केले जात नाही, कलह, मत्सर, अतिथीचा द्वेष इत्यादी दुर्गुणाचा वास असतो, तसेच ज्या घरात अभक्ष्य भक्षण करतात, देव, गुरु, अतिथी यांना मानित नाहीत, यज्ञ व वेद पठण करीत नाही, जुगार खेळतात, नेहमी कलहामध्ये आनंद मानतात, पती पत्नी नेहमी छत्तीसाच्या आकड्याप्रमाणे वर्तन करतात, अशा दुर्गुणाच्या अपवित्र घरी मी वास्तव्य कसे करावे? श्री महालक्ष्मी देवी पुढे म्हणाली, जो माणूस शूर, कर्तव्यदक्ष, उपकार जाणणारा, दयाशील, परमेश्वराचे अस्तित्व मानून माझे भजन पूजन करणारा व शुद्ध आचरणाचा असतो, त्याच्या घरी माझा वास असतो. ऐका भाविक भक्तजन हो, हे व्रत केल्यास अष्टमहालक्ष्मी तुम्हाला प्रसन्न होऊन आदिलक्ष्मी तुम्हाला अखंड सुख संपत्ती देते, धान्यलक्ष्मी धान्य देते, धैर्यलक्ष्मी धैर्य देते, गजलक्ष्मी राजेश्वर्य देते, संतानलक्ष्मी संतान देते, विजयलक्ष्मी विजय प्राप्त करून देते, विद्यालक्ष्मी विद्या देते, धनलक्ष्मी धन देते. याप्रमाणे अष्टसिद्धी तुम्हाला प्राप्त होते. द्वापार युगात सौराष्ट्र देशामध्ये भद्रश्रवा राजा होता. तो फार पराक्रमी होता. त्याला चार वेद, सहा शास्त्र व अठरा पुराण या सर्वात तो पारंगत होता. त्याला सुरतचंद्रिका नावाची राणी होती. त्याला सात पुत्र व एक पुत्री असे आठ मुले होती. मुलीचे नाव शांबाला असे होते.
एके वेळी श्री महालक्ष्मीच्या मनात आले की मी या राजाच्या राजगृहामध्ये असले तर या राजाच्या प्रजेला अधिक सुख मिळेल. गरिबाच्या जवळ मी असले तर तो एकटा श्रीमंत होतो, दुसऱ्याला त्याचा काही उपयोग होत नाही. राजाजवळ असले तर प्रजेला तो संरक्षण करतो. असा विचार करून वृद्ध ब्राह्मण स्त्रीचे रूप घेतलेली श्री महालक्ष्मी देवी राजभवनासमोर आली. त्यांना पाहून एक दासी पुढे आली आणि तिने विचारले, तुझे नाव काय? तुझ्या पतीचे नाव काय? तू कुठे राहतेस? तेव्हा वृद्ध स्त्री म्हणते, माझे नाव कमला आहे, माझ्या पतीचे नाव भुवनेश आहे. आम्ही द्वारकेमध्ये राहतो. तुमची राणी पूर्वजन्मामध्ये एका वैश्याची पत्नी होती. ते वैश्य फार दरिद्री असून तो दररोज बायकोबरोबर भांडत होता व तिला तो फार त्रास देत होता. ती कंटाळून घर सोडून अरण्यात निघून गेली. ती फार भुकेलेली होती. तिची दुर्दशा पाहून मला तिच्यावर दया आली. मी त्यांना धनसंपत्ती देणारी श्री महालक्ष्मी व्रताचे महात्म्य सांगितले आणि माझ्या उपदेशाप्रमाणे तिने श्री महालक्ष्मीचे व्रत केले. महालक्ष्मी देवी प्रसन्न होऊन त्यांचा दारिद्र्यपणा नष्ट होऊन त्यांचे घर संपत्तीने भरले व त्यांच्या घरात आनंदी आनंद झाला. पुढे नवरा बायको मरण पावले. जितकी वर्षे महालक्ष्मी व्रत केले तितकी वर्षे ती लक्ष्मी लोकात राहिले. राजकुलात नंतर जन्म पावले. आता ते श्री महालक्ष्मी व्रत करायचे विसरून गेले आहे. त्यांची आठवण करण्यासाठी मी मुद्दाम येथे आले आहे. ते ऐकून ती दासी श्री महालक्ष्मी व्रताची माहिती विचारून घेते व ती दासी निरोप घेऊन राणीकडे जाते. राजवैभवामध्ये असलेल्या राणीला आपल्या ऐश्वर्याचा फार गर्व झाला होता. ती उन्मत्तपणाने वृद्ध स्त्रीचे निरोप ऐकून त्या वृद्ध स्त्रीला अपमानित करून पाठवते. ती वृद्ध स्त्री प्रत्यक्ष श्री महालक्ष्मी होती हे राणीला कळले नाही. राणीचा उद्धटपणा बघून लक्ष्मीला तिथे राहावेसे वाटले नाही. स्वस्थानाला निघण्याचा निर्धार करून ती निघाली. पुढे जाताना राणीची मुलगी श्यामबाला भेटली. नंतर तिला सर्व समाचार कळले. मुलीने वृद्ध स्त्रीची क्षमा मागितली. तेव्हा लक्ष्मीला श्यामबालेवर दया आली. तिला महालक्ष्मी व्रताची संपूर्ण माहिती दिली. त्या दिवशीच मार्गशीर्ष मासाचा पहिला गुरुवार होता. श्यामबालाने भक्तिभावाने लक्ष्मी व्रत केले. त्यामुळे सिद्धेश्वर राजाचे पुत्र मालाधर यांच्याशी तिचा विवाह झाला. तिला सर्व वैभव प्राप्त होऊन पतीबरोबर ती आनंदाने राहू लागली. इकडे लक्ष्मीच्या कोपामुळे राजा भद्रश्रवा व पत्नी सुरतचंद्रिका यांचे राज्य जाऊन ते दरिद्री झाले. एके दिवशी सुरतचंद्रिका आपल्या पतीला माझा जावई मोठा राजा असून फार ऐश्वर्य संपन्न असून त्याच्याकडून काहीतरी मदत मागावी, त्याप्रमाणे भद्रश्रवा राजा जावयाच्या राजधानीला गेला व त्यांच्या बागेत विश्रांती घेऊ लागला.
तेवढ्यात श्यामबालेची दासी बागेत सरोवराचे पाणी आणायला आली. तिथे बसलेले भद्रश्रवाला पाहून त्यांचे नाव गाव विचारले. मी राणीचे वडील म्हणून त्यांनी सांगितले. ते ऐकून दासीने पळत पळत जाऊन श्यामबालेला ही हकीकत सांगितली. श्यामबाला ही गोष्ट ऐकून वैभवाने पित्याला राजभवनाला घेऊन आली व त्यांचा फार सत्कार केला. त्यांची परिस्थिती ऐकून तिला फार वाईट वाटले. नंतर त्यांना भरपूर धनधान्य देऊन पाठविले. भद्रश्रवा राजा ते सर्व घेऊन पत्नी सुरतचंद्रिकाकडे आला. सुरतचंद्रिकाने ते सर्व पाहिले तर त्याचा कोळसाच झाला होता. हे सर्व श्री महालक्ष्मीच्या अवकृपेमुळे चमत्कारिक घटना घडली. थोड्या दिवसाने सुरतचंद्रिका आपल्या मुलीच्या घरी गेली. त्या दिवशी अकस्मात मार्गशीर्ष मासाचा शेवटचा गुरुवार होता. श्यामबालेने लक्ष्मी व्रत करून आईकडून सुद्धा आग्रहाने श्री महालक्ष्मीचे व्रत करून घेतले. सुरतचंद्रिका परत घरी आली. तिने श्री महालक्ष्मीचे व्रत केल्यामुळे पूर्वीचे सर्व वैभव प्राप्त झाले. काही दिवसांनी श्यामबाला आपल्या माहेरी आली. माझ्या पतीला कोळसा दिला व मला काही दिले नाही म्हणून राणी सुरतचंद्रिकेला तिच्याबद्दल मनात राग उत्पन्न झाल्यामुळे ती त्याच्या मुलीशी बोलली नाही. श्यामबालेचा फार अपमान झाला. ती आईवर रागावली नाही व आपल्या राज्यात परत आली. येताना थोडे मीठ घेऊन आली. पत्नी आलेली पाहून राजाने विचारले, आपल्या माहेरून का आणलेस? तेव्हा श्यामबालेने उत्तर दिले, राज्याचे सार आणले आहे. तेव्हा पतीने विचारले, सार म्हणजे काय? तेव्हा पत्नी थोडा वेळ थांबा सांगते असे म्हणून मीठ नसलेला स्वयंपाक करून पतीला वाटते. ते मीठ नसल्यामुळे स्वयंपाक काही स्वादिष्ट वाटला नाही. नंतर मीठ घालून स्वयंपाक करून राजाला जेवायला वाढले. ते सर्व पदार्थ स्वादिष्ट झाले होते. हेच राज्याचे सार माहेरून आणले आहे असे म्हणून हास्योत्तर दिले आणि दोघेही आनंदाने भोजन करू लागले. याप्रमाणे कोण श्रद्धा भक्तीने श्री महालक्ष्मीचे व्रत करतात त्यांना महालक्ष्मीची कृपा होते, शांती मिळते, संपूर्ण त्यांचे मनोरथ पूर्ण होते. पण श्रीमंतीचा गर्व करू नये, महालक्ष्मी व्रत करायला विसरू नये. प्रत्येक गुरुवारी ही कथा वाचावी असे पद्य पुराणातील ब्रह्मखंडामध्ये सुतशौनक संवादातील मार्गशीर्ष मास महालक्ष्मी व्रत गुरुवारची कहाणी संपूर्ण झाली.